नेहमीप्रमाणे आजही त्याच्यासाठी कोणीतरी गुलाबाची फुलं आणि गणपती बाप्पाची छोटी मूर्ती ठेवली होती. गेली तीन वर्षे तो तिला शोधत होता. अक्षय मुकादम, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा स्टुडंट. जितका हुशार तितका तितकाच अतरंगी. गाड्या खोलण्याचं प्रचंड वेड त्याला. नवीन गाडी दिसली की त्याच्या डोक्यात तिला कसं खोलायचं हे विचार सुरू झालेच म्हणून समजा. कितीही चांगली गाडी असो, पण हा पठ्ठ्या जशी गाडी खोलायचा तशीच ती परत आहे तशीच करून ठेवायचा. गाड्यांवर प्रेम करणाऱ्या अक्षयवर पण एक मुलगी असंच वेड्यासारखं प्रेम करत होती, पण आजपर्यंत ती त्याला काही सापडली नाही. अक्षयने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं तेही घरच्यांच्या विरोधात जाऊन. त्याच्या बाबांची इच्छा होती की त्यानं त्यांच्यासारखंच डॉक्टर बनावं, पण साहेब पडले गाड्यांच्या प्रेमात. मग काय, मोठ्या भावाला मस्का मारून घेतली इंजिनिअरिंगला ॲडमिशन. कॉलेजचा पहिला दिवस. तो आत गेला आणि सगळ्या मुली त्याच्या मागे पुढे करू लागल्या. त्याने एकदा तरी माझ्याकडेच पाहावं असं प्रत्येकीला वाटत होतं. अक्षयचं व्यक्तिमत्व एकदम राजबिंड, रुबाबदार, उंच, वाव सो हँडसम असं जी ती म्हणत होती. एक मुलगी मात्र त्याला पाहून खाली मान घालून उभा होती. अर्चना नावाची मुलगी तर त्याच्यासाठी काहीही करायला तयार होती. ती त्याला म्हणाली, तू मला बोलावशील तिकडे मी येईन, तुला पाहिजे तेव्हा, अगदी रात्रीसुद्धा. तिचं बोलणं ऐकून तो म्हणाला, हो का, अरे वा, छानच. ती म्हणाली, तू कॉलेजमध्ये नवीन आहेस, पण मी तुला सगळी मदत करीन, अगदी तुला हवी ती. ती त्याच्या अंगावर येऊनच बोलत होती आणि तो मागे मागे सरकत होता. काय लागलं तर नक्की सांग असं म्हणून ती त्याला डोळा मारून आणि एक फ्लाईंग किस देऊन निघून गेली. त्याला तिची किळस आली. काय मुली असतात एक एक, यांचे आई वडील किती अपेक्षेने यांना बाहेर पाठवतात शिकण्यासाठी आणि इथे या असं किळसवाणं वागतात. बापरे, कसं होणार हिच्या नवऱ्याचं काय माहीत, बिच्चारा असं म्हणून तो आणि अभि हसायला लागले. कॉलेजचे सहा महिने एकदमच मजेत गेले. तोही आता चांगलाच ॲडजस्ट झाला होता त्या वातावरणात. त्या दिवशी तो मित्रांसोबत क्लासमध्ये आला आणि त्याच्या जागेवर जाऊन बसला. अक्षय, हे बघ, तुझ्या नावाने लेटर आणि सोबत एक गणपतीची मूर्ती. माझ्यासाठी? हो रे, तुझंच नाव लिहिलंय त्यावर. अक्षयने ते लेटर घेतलं आणि ओपन केलं. त्यावर फक्त अबोल प्रेम अशी अक्षरं लिहिली होती. अक्षर अगदी मोत्यासारखं होतं. काय फालतूगिरी आहे, त्याने रागातच लेटर फाडून टाकलं. अक्षय, पण या गणपतीच्या मूर्तीचं काय? ती राहू दे माझ्याकडे, तिला फेकू पण शकत नाही, माझा लाडका बाप्पा आहे तो. पण एक कळत नाही, कोण करतंय असली मस्करी? अरे ती अर्चना नाही का, ती करत असेल, नाहीतर किती दिवस झालं सारखी तुझ्या मागे मागे आहे.
अरे तिला एवढी अक्कल असेल असं वाटतं का तुला? लेटरचं ठीक आहे, पण बाप्पा बाप्पाची मूर्ती देणारी व्यक्ती तितकीच हळवी असेल. आणि अक्षर बघ ना किती सुंदर आहे. नक्कीच ती सुद्धा मनाने तशीच सुंदर असेल. काय रे हां, आवडली की काय हे सरप्राईज तुला? ए गप्प बस अभ्या. बरं जाऊ दे, चला मला कामं आहेत, मी निघतो. आणि अक्षय निघून गेला. त्या दिवसापासून अक्षयच्या आयुष्यात त्या अबोल प्रेमाने त्याच्याही न कळत प्रवेश केला. अभि अक्षयचा रूम पार्टनर गावी गेला होता. तो एकटाच होता रूममध्ये आणि रात्री अकरा वाजता बेल वाजली. अक्षयने दार उघडलं आणि दारात अर्चना होती. मांडीपर्यंत शर्ट कपडे, मोकळे केस, लाल भडक ओठ, उंच सँडल आणि डोळ्यात मादकपणा. ती त्याला न विचारता सरळ आतमध्ये गेली आणि बेडवर पायावर पाय ठेवून बसली. तिला अशी रात्री पाहून कुठलाही मुलगा तिच्यावर लट्टू झाला असता. अक्षयने विचारलं, का आलीस इथे? इतके दिवस झालं मी तुला म्हणत होते की तुला काय हवं का ते सांग, तू सांगायला तयारच नाहीस. मग मीच म्हटलं आपणच जाऊन तुला काय हवं नको ते द्यावं. हे बघ, मला काही नकोय, तू जा इथून, रात्र खूप झाली आहे, तुला इथे कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल. अक्षय असं काय करतोस? मला तू आवडतोस. कॉलेजमधला प्रत्येक मुलगा माझ्यासाठी एक सेल्फी घेण्यासाठी सुद्धा तरसत असतो आणि इथे मी तुझ्यासाठी तळमळत आहे. आजची रात्र घे ना मला मिठीत. आणि तिने त्याला मिठी मारली. त्याला बेडवर पाडून किस करण्याचा प्रयत्न करू लागली. त्याने तिला दूर ढकललं. मूर्ख आहेस का? चल चालती हो इथून, नाहीतर मी वॉचमॅनला बोलवेल. ठीक आहे बोलाव, मीच सगळ्यांना सांगेन की तूच मला इथं बोलवलं. अक्षयला तिच्या मूर्खपणाचा राग आला होता, पण करणार काय? ती एक मुलगी होती आणि तो पुरुष. दुसरा एखादा मुलगा असता तर इतकी सेक्सी मुलगी पाहून कधीच तिच्यासोबत रात्र घालवायला तयार झाला असता. पण अक्षय तसा नव्हता, संस्कारी होता तो. शिवाय कोणत्याही मुलीकडे तो वाईट नजरेने पाहत नव्हता. तिने पुन्हा त्याला मिठी मारली आणि तो तिला दूर ढकलत होता आणि इतक्यात दारावर टकटक वाजली. अक्षय तू जागा आहेस ना? मला वाटलं झोपला की काय, वॉचमॅन होते दारावर. हे बघ, तुझ्यासाठी एक पार्सल आलं आहे, दुपारी आलं होतं पण द्यायला विसरलो. आणि अर्चना तिथून चिडून निघून गेली. अक्षय मात्र वॉचमॅनचे आभार मानत होता. काका द्या पार्सल. अरे कुठलं पार्सल? नाही मग तुम्ही वर का आलात? मगाशी एक मुलगी आली होती आणि ती म्हणाली की तुझ्या रूममध्ये जाऊन या म्हणून, कारण अक्षय अडचणीत आहे. कोण होती ती मुलगी काका? अरे नाव नाही माहीत, पण चांगली वाटली. तिने त्याची अर्चनापासून सुटका केली होती. कोण असेल ती? तिला कसं माहीत असेल की अर्चना इथे आली आहे? एक्झाम जवळ आली तरी अक्षयचा काही स्टडी झाला नव्हता. तो लायब्ररीत पुस्तक वाचायला गेला तर ऑलरेडी सगळी पुस्तकं स्टुडंट घेऊन गेलेले. अभ्या जरा तुझ्याकडची नोट्स देतोस का? अक्षय मलाच नाही अरे, मी काय तुला देणार?
अभ्या, तू म्हणजे दगड आहेस दगड. अरे अक्षय, मला अर्चनाने नोट्स दिल्यात, पण त्यातलं मला ढेकळं कळत नाही. कसं कळणार? तू ना मंद आहेस एकदम. आणि इकडे त्या नोट्स. अक्षय म्हणाला, अभ्या यार खरंच काही नाही कळत रे. हो का? मग आता सांग मंद कोण, तू का मी? चल उद्या बघू कुणाकडे तरी. अक्षय वैतागत हॉस्टेलला जायला निघाला. तो पार्किंगला त्याच्या गाडीकडे आला तर गाडीवर एक नोट्सचा गट्टा ठेवला होता. त्याला उचलून पाहिलं तर एक्झाम नोट्स होत्या आणि त्यासोबत एक पेन बॉक्स ठेवला होता आणि एक लेटर होतं. हाय अक्षय, तुझ्यासाठी एक्झाम नोट्स ठेवलेत, तर प्लीज आता स्टडी सुरू कर. खूप कमी दिवस राहिले आहेत एक्झामला. अक्षय, कसली भारी मुलगी आहे रे, तिला कसं कळलं हे? मला तर काहीच कळत नाही, पण हिला शोधायला हवं. पहिल्या वेळेस मला वाटलं की कोणीतरी मस्करी करत असेल, पण यार आता तर चक्क नोट्स दिलेत, याचा अर्थ तिला माझी काळजी आहे. अभ्या, मला मदत करशील ना तिला शोधायला? पण एक्झाम झाल्यावर. आणि तोही अभ्यासाला लागला. दोघेही हॉस्टेलवर निघून आले. दोघेही जोमाने अभ्यासाला लागले. अक्षयने तिने दिलेली गणपतीची मूर्ती टेबलवर ठेवली होती.
जेव्हा जेव्हा त्याला तिची आठवण येत होती तेव्हा तो मूर्तीकडे पाहून म्हणायचा, कोण आहेस तू? मला फार वेडं करून टाकलं आहेस तू. खाता पिता उठता बसता फक्त तुझाच विचार येतो मनात. एक्झामचा पहिला दिवस होता. अक्षयने एक्झाम हॉलमध्ये एंट्री केली आणि नेमकं समोरून येणाऱ्या एका मुलीला त्याची धडक लागली. अक्षय म्हणाला, काय चष्मेश, जरा बघून चाल, समोरचं पण दिसत नाही का तुला? अक्षय सॉरी सॉरी म्हणून ती निघाली. अर्चनाने तिला अडवलं. म्हणाली, ए काकूबाई, स्वतःला खूप हुशार समजतेस का? चष्मा घालून पण दिसत नाही तुला? तू मुद्दाम अक्षयला धक्का मारला ना? नाही अगं ते, जा जा, तुझ्याशी काय बोलते मी. तू कोणाला धक्का मारला काय आणि कोणाशी बोललीस काय? कोणताच मुलगा तुझ्याकडे डुंकूनही पाहणार नाही. आणि ती तिची खिल्ली उडवून हसायला लागली. एक्झाम झाली. अक्षयला पेपर चांगले गेले. दिवस सरत होते. त्याला तिची लेटर येत होती, पण ती काही समोर आली नाही. अक्षय कॉलेजमधल्या प्रत्येक मुलीकडे संशयाने पाहत होता आणि त्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता. त्याला पूर्ण खात्री होती की ती आज नक्की लेटर देईल. दिवसभर कॉलेजमध्ये थांबून तो होता. शेवटी कंटाळून हॉस्टेलवर निघून आला. रात्री नऊच्या सुमारास वॉचमॅनने त्याला खाली बोलावलं. काय काका, काय म्हणताय? अरे तुझ्यासाठी एक पार्सल आलं आहे, तू कॉलेजला असताना काका त्याला पार्सल देतात. तो पार्सल घेऊन धावतच त्याच्या रूममध्ये येतो. एक्सायटिंग होऊन.
तर त्यात राधाकृष्णाची मूर्ती आणि एक शर्ट होता आणि सोबत नेहमीप्रमाणे एक letter. Happy Valentine day Akshay. Hi, तुझ्यासाठी व्हॅलेंटाईनचं गिफ्ट पाठवलं आहे. राधाकृष्णाची मूर्ती आणि शर्ट दिले आहे. तुझी आवड काही कळत नाही, पण तरीही मी माझ्या पसंतीनं घेतलं. तुला आवडेल. जमलं तर तुझ्या बर्थडेला नक्की घाल. अबोल प्रेम. त्याने शर्ट ओपन करून पाहिला. शर्ट पाहून तो खूप खुश झाला. तो तसाच शर्ट घेऊन नाचायला लागला. आता तोही तिच्या प्रेमात पडला होता. कोण होती ती? अक्षय तिला भेटायला खूप उतावीळ होता. खूप थकला होता तो. प्रत्येक वेळेस ती त्याच्यासाठी एक लेटर, सोबत काहीतरी वस्तू ठेवायची. त्याच्या बर्थडेला काही ना काही स्पेशल गिफ्ट देत होती. आज दिलेली बाप्पाची मूर्ती आणि लेटर घेऊन अक्षय शांत बसला होता. अभि म्हणाला, अक्षय काय झालं? अभि आता काहीही होऊ दे, मला तिला भेटायचं आहे. तीन वर्ष शोधतोय मी तिला. आता माझे पेशन्स संपलेत. काहीही करून तिला भेटायचं आहे मला. अक्षय, आजपर्यंत आपण काही कमी प्रयत्न केलेत का? हर एक ठिकाणी शोधलं तिला, पण ती सापडली का? अभ्या, ती नाही सापडली ना तर माझं प्रेम खरंच अबोल राहील रे. अक्षयच्या डोळ्यात पाणी आलं. अक्षय, तू रडतोस का? शांत हो ना अक्षय, प्लीज. कसा शांत होऊ सांग ना. इतके वर्ष वाट पाहिली ना मी, अजून किती अंत पाहणार आहे ती माझा? ते काही नाही, यावेळेस काहीही करून या व्हॅलेंटाईन डेला ती माझ्यासोबत मला हवी. पण कसं कसं ते बघूया. व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे सगळीकडे प्रेमाचं वातावरण होतं. आज अभि एकटाच क्लासमध्ये बसला होता. तेवढ्यात त्याचा एक मित्र ओरडतच क्लासमध्ये आला. अभि, अरे पटकन चल, अक्षयचा ॲक्सिडेंट झालाय. काय? अभिजित धावतच बाहेर आला. दोघेही मित्र हॉस्पिटलला जायला निघाले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीमागून अजून एक व्यक्ती बाहेर पडली. तीच ती अक्षयवर अबोल प्रेम करणारी. दोघेही हॉस्पिटलमध्ये आले तशी तीही त्यांच्या मागे आली. ते रूममध्ये जाऊन अक्षयला भेटले आणि दहा मिनिटात बाहेर आले. अभि म्हणाला, सूरज, अक्षय शुद्धीवर आलेला नाही. चल आपण डॉक्टरला भेटून चौकशी करून घेऊ. खूप लागले आहे यार त्याला. त्याच्या घरच्यांना कळवायला हवं. हो रे. अभि आणि सूरज डॉक्टरांना भेटायला गेले. तीच संधी साधून ती आत गेली. तो शांत पडला होता. डोक्याला पट्टी बांधली होती. तोंडावर ऑक्सिजन मास्क होता. तो बेशुद्ध आहे. त्याची ती अवस्था पाहून तिचे डोळे भरून आले. प्लीज अक्षय, बघ ना, मी तुला भेटायला आले. I love you Akshay. खूप प्रेम करते मी तुझ्यावर, पण मला माहीत आहे तू मला कधीच पसंत करणार नाहीस, म्हणून नव्हते तुझ्यासमोर येत. तू असा हँडसम, गुड लुकिंग, सगळ्या मुलींचा फेवरेट आणि मी अशी साधी सिंपल. तू मला कधीच पसंत करणार नाहीस हे माहीत आहे मला, म्हणून तुझ्यासमोर यायला घाबरत होते. मला फक्त माझ्या फिलिंग तुझ्यासमोर जाहीर करायच्या आहेत. माझी तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही, अगदी प्रेमाची सुद्धा नाही. मी किती सिंपल आहे माहीत आहे मला. मी तुला सूट नाही होणार. प्लीज अक्षय, काळजी घे स्वतःची. लवकर बरा हो ना. तुला काही झालं तर मी मरून जाईन अक्षय.
तीही रडायला लागली आणि ती जायला निघाली आणि त्याने तिचा हात पकडला. काय चष्मेश, फसलीस ना माझ्या प्लॅनमध्ये? तो हसत बोलायला लागला. ती त्याच्याकडे कावरी बावरी होऊन पाहायला लागली. अक्षय, तुला लागलं होतं ना? असं भूत पाहिल्यासारखं काय करतेस? तो म्हणाला. एक मिनिट. अक्षय तोंडाचा मास्क काढतो, डोक्यावरची पट्टी काढतो आणि तिच्यासमोर उभा राहतो. तुला काय वाटतं, तू एकटीच हुशार आहेस का? सॉरी. तिला गडबडताना पाहून अक्षयला हसायला लागला. तुझ्यामुळे मला माझ्या अबोल प्रेमाला असं हॉस्पिटलमध्ये भेटावं लागलं ना. चल बाहेर माझ्यासोबत तू. तिचा हात धरून तो तिला बाहेर घेऊन आला. अभिला फोन लावला आणि तिला म्हणाला, बाईकवर बस. मी? हो. मग तीन वर्ष मला त्रास दिलास ना तू, आता तुला इतक्या सहजासहजी थोडंच सोडणार आहे मी. सगळा हिशोब बरोबर करणार आज. तिचे डोळे भरून आले. अक्षय तिला घेऊन एका ठिकाणी गेला. तो त्याचा फेवरेट फेवरेट स्पॉट होता. ती गप्प होती. तो म्हणाला, लेटरमधून तर खूप काही बोलतेस, मग आता का शांत आहेस? ती म्हणाली, मला माहीत आहे मी तुला नाही आवडले, पण प्लीज समजून घे. मी तुला त्रास देण्यासाठी हे सगळं नाही केलं. पण केलंस ना? तसा मला तुझ्यावर डाऊट होताच, पण म्हटलं ही भित्री मुलगी हे कसं काय करणार प्रेम वगैरे. मी बराच वेळा तुला माझ्याकडे चोरून बघताना पाहिलं, पण मी दुर्लक्ष केलं. पण आता हे अतिच होत होतं म्हणून हा ट्रॅप लावला. हे हॉस्पिटल माझ्या दादाच्या मित्राचं आहे, त्यामुळे त्याला विश्वासात घेऊन हे सगळं केलं मी. मला माहीत होतं मला काही झालं तर तू धावत मला भेटायला येशील, म्हणून मग हा प्लॅन मी बनवला. ती मान खाली घालून त्याचं सगळं बोलणं ऐकत होती. ती आतून खूप घाबरली होती. तो म्हणाला, तुझ्यामुळे मी किती टेन्शनमध्ये राहिलो आहे माहीत आहे गेले तीन वर्ष. कितीतरी रात्री मी झोपलो नाही तुझा विचार करून करून. तू मला खूप त्रास दिला आहेस, आता याची शिक्षा तुला मिळणारच. सॉरी अक्षय, प्लीज माफ कर ना मला. माझी तुझ्याकडून काहीच अपेक्षा नाही, मी फक्त माझ्या भावना व्यक्त करत होते. तू मला हवी ती शिक्षा दे. शिक्षा तर देणारच, उद्या कॉलेजमध्ये सर्वांदेखत. आणि ती खूप घाबरली. चेहरा पडला तिचा आणि त्याने तिला तिच्या हॉस्टेलवर सोडलं. रात्रभर ती उद्या काय होईल या भीतीने झोपलीच नाही. अक्षय उद्या तिचा किती अपमान करणार होता काय माहीत. सगळेजण जमले होते. अक्षयने बोलायला सुरुवात केली. गेले तीन वर्ष मला एका मुलगी एक मुलगी पत्र लिहित होती, गिफ्ट देत होती आणि तिचं अबोल प्रेम व्यक्त करत होती. मुली एकमेकींकडे पाहू लागल्या. अक्षय म्हणाला, ती मला सापडत नव्हती, पण आज ती सापडली आहे आणि मी तिला शिक्षा करणार आहे. अनन्या, पुढे ये. सर्वांना आश्चर्य वाटलं की तिच्यासारखी साधी मुलगी असं काही करू शकते.
ती मान खाली घालून पुस्तक छातीशी धरून सर्वांच्या मध्ये उभा होती. डोळे घट्ट मिटले होते. आता तो जे काही बोलेल ते गुपचूप ऐकायचं असं तिनं ठरवलं होतं. अर्चना तर तिची खिल्ली उडवून हसवत होती. काकूबाई प्रेम करायला गेली आणि फसली. अक्षय माझ्यासारख्या सुंदर सेक्सी मुलीच्या प्रेमात नाही पडला, तिच्यासारख्या बावळट मुलीच्या प्रेमात थोडाच पडणार. आणि अक्षय पटकन गुडघ्यावर खाली बसला आणि तिच्यासमोर गुलाबाचं फूल धरलं. I love you Ananya, लग्न करशील माझ्याशी? तिने आश्चर्याने डोळे उघडून पाहिले. अक्षयच्या बोलण्यावर ती चांगलीच विचारात पडली. ही त्याची चेष्टा तर नसेल ना? बोल ना, तुला न पाहता मी तुझ्याच प्रेमात पडलो. तुझ्या हसण्यावर प्रेम करायला लागलो. तुझ्या लेटरची वाट पाहत जगलो आहे मी, पण यापुढे तुझ्यासोबत जगायचं आहे. माझं बोलकं प्रेम तुझ्यासमोर व्यक्त करतोय मी, प्लीज स्वीकार कर. ती म्हणाली, पण मी अशी. तो म्हणाला, मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो. हे ऐकून आता सगळ्यांना धक्का बसला. अर्चनाचा जळफळाट झाला. उत्तर दे ना लवकर अनन्या, गुडघ्यावर बसून माझे पाय दुखायला लागलेत. आता आणखी वेळ जर असाच थांबलो तर स्टॅच्यू होऊन जाईल माझा. त्याच्या बोलण्यावर ती खुदकन हसली आणि मान हलवत त्याला हो म्हणाली. ती म्हणाली, thanks मला स्वीकारल्याबद्दल. असं का बोलतेस वेडे? अक्षय म्हणाला, अनन्या, प्रेम हे माणसाचं मन पाहून करतात. तू स्वतःला कमी समजतेस का? खूप सुंदर दिसतेस. आणि अक्षयने सर्वांना लग्नाचं इन्व्हिटेशन सुद्धा देऊन टाकलं. कॉलेज संपल्यावर आम्ही लग्न करणार आहोत. अर्चना म्हणाली, हिच्याशी प्रेम करायचं होतं तर माझ्यात काय कमी होतं? अक्षय तिच्याकडे पाहून म्हणाला, निर्मळ स्वच्छ मन हे तुझ्याकडे नाही जे तिच्याकडे आहे. अक्षय अनन्याला घेऊन तिथून निघून गेला. दोघांनी लग्न केलं. त्यांचं अबोल प्रेम त्याला मिळालं.